वरती काम कसं करायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी याला इथून मेन बटन आहे आणि त्याला मशीनला एक बटन चालू केल्यानंतर मशीनचा बेल्ट फिरतो. त्याला सगळ्यात आधी इथे बेरिंग असते, त्याला ऑइल सोडणं गरजेचं असतं सहा ठिकाणी, म्हणजे इथे, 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 इथे आणि इथे. सकाळीचा मशीन चालू केल्यानंतर याला ऑइल सोडायचं. ऑइल सोडल्यानंतर तुमचं पुढचं काम आहे बेल्ट भिजवणं. तर ह्या टँकमध्ये पाणी टाकल्यानंतर पाणी येणार, हळूहळू तो बेल्ट भिजवायचा आहे तुम्हाला आणि पाणी पसरवायचं एका हाताने. व्यवस्थित एकसारखा बेल्ट भिजल्यानंतर असा रॉ रॉ मटेरियल तुम्हाला दिलेला राहतो. कट कट करून घ्यायचा. साडेतीन इंचाची वाती या हिशोबाने तुम्हाला तो कटिंग करून घ्यायचा. कटिंग केल्यानंतर तुमचा हा जो असा पीस आहे याच्यातनं सहा ते सात वेळेस वात काढायची, या पद्धतीमध्ये काढायची. आता हा बारीक वात सोडायची तुम्हाला याच्यावरती सहा ते सात वेळेस वात सोडायची या पद्धतीमध्ये.
कधी कधी थोडं जास्त पण होऊ शकतो नाही का आता. हां हां, आता झालं आहे, जवळ आठ नऊ झाले. हां, ठीक आहे, व्हेरी गुड. हां, बरोबर.
ठीक आहे. तुमची अशी वात बारीक येते, अशी हे अशी वात येते.
अच्छा.
ते वाळवायची नाही, ही टेम्परेचरमध्ये वाळवायची.
नॉर्मल नॉर्मल टेम्परेचर
नंतर तुम्हाला ती शंभरचं बंच बनवून पॅकिंग करायची, वजन करून पॅकिंग करायची आणि नंतर ती ट्रान्सपोर्टने किंवा कुरिअरने तुम्हाला ती करायची.
समजलं. याचं वजन करायचं आता
एक दोन वात काढून.
मी करू का?
ट्रेनिंग दिली तर समजले का सर तुम्हाला?
हो हो, बऱ्यापैकी समजली आहे. हो, ते भरपूर प्रॅक्टिसवर अवलंबून आहे. तुम्ही ते कसं कितपर्यंत ते बरोबर असं करून ते हे करताय, बारीक करताय आणि ते बारीक झाली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. समजलं मला चांगली, मला ट्रेनिंग चांगलं दिलेलं आहे. बऱ्याच गोष्टी त्यांनी मला चांगलं समजून सांगितलं आहे.
ओके, ठीक आहे. Thank you sir. आज तुम्हाला मशीन आणि रॉ मटेरियल दिलं जाईल sir.
Thank you, thank you.
Thank you.